श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आता गुढीपाडवा आहे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक वस्तू आहे तर ती घेऊन यायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी माता लक्ष्मीचा वास राहील. तसेच बघा, रविवारी गुढीपाडवा आलेला आहे, तीस मार्च तारीख आहे आणि या दिवशीच आपल्याला काय करायचं आहे, गुढीपाडवा म्हणजे अख्खा दिवसच शुभ असतो, कारण की गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस आहे. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच. सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्ष चैत्र शुक्र चैत्र शुक्ल प्र प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो आणि आपले मराठी नवीन वर्षाची देखील सुरुवात होते. तुम्हा सर्वांना मराठी नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तसेच गुढीपाडव्याच्या देखील तुम्हाला माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या पूर्ण कुटुंबाला तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत. आता बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी आपण जर काही प्रभावी उपाय केले तर बघा आपल्याला खूप म्हणजे खूपच याचं फळ मिळेल, कारण की हा दिवसच खूप शुभ आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीची पूजा करणे तसेच काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आणि असाच एक उपाय मी तुम्हाला अगोदरच म्हटलं, आपल्याला असाच एक उपाय आहे तो करायचा आहे. एक वस्तू आहे ती आपल्याला, आणि ती वस्तू म्हणजेच एक फूल आहे, ते आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊनच यायचं आहे. बघा, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा कायमस्वरूपी असा आपल्या सर्व कुटुंबातील सदस्यांना आशीर्वाद मिळेल. माता लक्ष्मी आपल्या घरात नांदेल, आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील आणि दारिद्र्य देखील जीवनातील सर्व दूर होईल. तर तोच म्हणजे जो काही उपाय आहे तो कशा पद्धतीने करायचा, नेमका कोणत्या वेळेमध्ये करायचा, याबद्दलच आपण सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आता हा उपाय पाडव्याच्या दिवशी गुढी उभारायच्या म्हणजे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकतात, कारण की गुढीपाडव्याचा दिवसच खूप शुभ आहे. गुढीपाडव्याचा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, नवीन कोणता व्यवसाय सुरू करण्यासाठी खूपच शुभ आहे बघा. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, गुढीपाडवा हा दिवस या दिवशी बघा सोने चांदी म्हणजे खूप नवनवीन गोष्टी करण्यासाठी, अगदी छोट्यातली छोटी तर मोठ्यातली मोठी गोष्ट सुरू करण्यासाठी हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे म्हणून खूपच शुभ मानला जातो. आणि या दिवशी आपण जर बघा काही उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये नक्कीच बदल होईल. या उपायांचा देखील आपल्याला तितकाच लाभ होईल. आणि बघा आपल्याला काय करायचं आहे, आता हा जो उपाय आहे आपण सकाळी अगदी लवकर उठून स्वच्छ स्नान करून आपल्याला आपल्या घरातील देवांची देवपूजा करून घ्यायची आहे, उंबरठ्याची देखील पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपली अगोदर देवपूजा करायची आणि त्यानंतर आपल्याला गुढी देखील उभा करून घ्यायची आहे घरामध्ये. या सर्व गोष्टी झाल्यानंतर मात्र तुम्ही आता हे जे फूल आहे ते नक्कीच तुम्ही आपल्या घरी आणा. आता कारण की बघा हे जर फूल आपण आपल्या घरामध्ये आणलं तर आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. मग आर्थिक अडचणी असू द्या, कुटुंबाच्या बाबतीत अडचणी असू द्या, मुलांच्या बाबतीतल्या असू द्या किंवा पतीच्या बाबतीतल्या असू द्या, सर्व अडचणी दूर होतील. या उपायाने घरात सुख, शांती, समृद्धी ही कायमस्वरूपी टिकून राहील. असा हा प्रभावशाली अगदी आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेला उपाय आहे. झाडे झुडपे देखील बघा त्यामध्ये देवी देवतांचा वास असतो आणि म्हणूनच आपण जेव्हा काही अशा विशेष तिथी असतात त्यावेळेस आपण त्या त्या तिथीला ज्या झाडाचे महत्त्व आहे त्या तिथीला आपण त्या झाडाची नक्कीच पूजा करतो. आता लक्ष्मीप्रिय फूल म्हणजेच गोकर्णीचं फूल. वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. आता बघा गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेमध्ये केलाच जातो. आता गोकर्ण फुलाचे अनेक फायदे आहेत, आपण शास्त्रामध्ये देखील बघितलेले आहेत. बघा गुढीपाडव्याच्या दिवशी घरामध्ये आपल्याला याच गोकर्णीच्या फुलाचा उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये नक्कीच सुख समाधान येईल, माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल, कुटुंबाला अगदी आनंदाचे वातावरण होईल. आता गोकर्णीच्या फुलाला अपराजिता, विष्णुकांता अशा वेगवेगळ्या नावाने देखील ओळखले जाते. गोकर्ण धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे हे फूल आपल्याला घरात आणायचेच आहे. आपल्या आर्थिक ज्या काही जीवनातील अडचणी आहेत त्या देखील दूर होतील. गोकर्णीचं फूल हे खूपच शुभ मानले जाते आणि या फुलामुळे घरात सुख शांतीचे वातावरण राहते. तसेच या दिवशी हा उपाय केल्याने आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद प्राप्त होईल. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत गोकर्णीचे सात फुलं. आपण आता ही फुलं घेताना जी निळ्या रंगाची फुलं असतात तर ती आपल्याला घ्यायची आहेत. आता असं काहीच नाही की निळ्याच रंगाची फुलं घ्यायची आहेत. आता गोकर्णीचं फूल म्हणजे ते आता निसर्गच निर्मिती आहे, मग तुम्ही गोकर्णीचं फूल पांढरं भेटलं तरी घ्या, पण गोकर्णीचं फूल घ्या. यासोबत आपल्याला सात कवड्या देखील घ्यायच्या आहेत. आता सात कवड्या घरात नसतील तर तुम्ही आता हे फूल आणण्यासाठी जेव्हा बाहेर जाताल तेव्हा त्यासोबतच तुम्ही पूजेचे साहित्य ज्या ठिकाणी भेटतं तिथून तुम्ही कवड्या देखील घेऊन या. देवघरासमोर एक आसन घ्यायचं आणि आपल्याला बसायचं आहे. सगळ्यात अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या जे आपण कवड्या घेतलेल्या आहेत, कवड्या फूल आपल्याला एका ताटामध्ये घ्यायचं आहे, त्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपल्याला ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला बघा शक्य झालं तर कनकधारा स्तोत्राचे देखील पठण करा. नंतर आपल्याला एक वस्त्र घ्यायचं आहे. आता हा कपडा घेताना बघा आपल्याला अगदी पाडव्याच्या दिवशी आपण देवांना देखील नवीन वस्त्र खरेदी करत असतो आणि हा उपाय करायचा आहे. त्यामुळे तुम्ही कवड्या विकत घेतानाच एक वस्त्र नक्कीच विकत आणा, जेणेकरून आपल्याला ते उपयोगात येईल. मग तुम्ही पिवळ्या कलरचं आणा किंवा लाल कलरचं, केशरी कलरचं, कोणत्याही कलरचं घेतलं तरीही चालेल. मग आता आपण ह्या कवड्या आणि फूल घेतलेला आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये ठेवायचं. यानंतर कवड्यावरती आणि त्या फुलावरती हळद, कुंकू, अक्षदा आपल्याला अर्पण करायचे आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतरच बघा ह्या दोन्ही वस्तू आपल्याला बांधून त्याची एक पोटली तयार करून घ्यायची आहे. बाहेर बघा रिकाम्या अशा पिशव्या देखील भेटतात की जेणेकरून आपण त्याची पोटली अगदी सहज तयार करू शकतो. आता आपल्याला घरातील बघा काय करायचं आहे, हात जोडून आपल्या घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, घरातील ज्या काही समजा मतभेद असतील ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. घरात शांती लाभू दे, सुख समाधान समृद्धी येऊ दे. आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत त्या देखील व्यक्त करायच्या आहेत. आता ही पोटली काही वेळासाठी देवघरामध्येच आपल्याला ठेवायची आहे. आता सायंकाळी काय करायचं आहे आपल्याला, यानंतर गुढी उभारलेली आहे, मग ती सायंकाळी आपण ती गुढी खाली उतरवली जाते. त्या गुढीला कडुलिंबाची पानं देखील लावलेली असतात. एक कडुलिंबाचा आमच्याकडे ढगळा लावतातच. कडुलिंबाची पानं आपण गुढीला लावली होती तर त्यातील दोन चार म्हणजे आता तुम्ही ज्याप्रमाणे थोडेसे आपण ते पानं घ्यायचे आहेत त्या पोटलीमध्ये आपल्याला टाकायचे आहेत. आणि आता हे फूल, कवड्या, कडुलिंबाची पानं त्या पोटलीमध्ये आपल्याला पुन्हा बांधून घ्यायची आहेत. आणि ही पोटली बांधून आपण ज्या ठिकाणी समजा घरामध्ये आपला काय जे समजा पैसा असेल त्या ठिकाणी आपण ही ठेवून द्यायची आहे. मग आता थोडेफार जरी समजा तुम्ही पैसे समजा महत्त्वाचे आपले जमिनीचे कागद वगैरे असतात तिथे जरी आपण ठेवलं तरी देखील चालेल. त्यानंतर बघा तुम्ही स्वतःच अनुभव घ्या, मग घरात कितीही अडचणी असू द्या त्या नक्कीच दूर झालेल्या असतील. जीवनामध्ये नक्कीच सुख समाधान समृद्धी येईल, हाती घेतलेले काम यशस्वीरित्या पार पडेल. असा हा प्रभावशाली उपाय आहे. आपल्याला गुढीपाडव्याच्या साडेतीन मुहूर्तापैकी हा एक उपाय तो नक्कीच करायचा आहे. तसेच बघा आता गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला बाकी काही गोष्टी नाही घेणं झाल्या तर तुम्ही श्रीयंत्र तरी नक्कीच घरी आणण्याचा प्रयत्न करा. तसेच कवड्या आपल्या देवघरात असायलाच हव्यात आणि आपण कलश स्थापना देखील करायला पाहिजे, कारण की गुढीपाडव्याच्या दिवशीच चैत्र नवरात्रीला देखील सुरुवात होत आहे.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.